आपण आज बुद्धगयामधील बुद्धविहारासंदर्भात बोलणार आहे. वर्षानुवर्ष बौद्ध स्थळांवर ब्राह्मणी आक्रमण झालं आणि अनेक बौद्ध स्तूपावर काही धार्मिक संघटनांनी त्याच्यावर ताबा मिळवला आणि त्या बौद्ध स्थळांचं विद्रुपीकरण देखील करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याचे विद्रुपीकरण झाले देखील. तसेच तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना फोडून त्याला वेगळ्या प्रकारचं आकार देऊन त्याच्यावर काही धार्मिक संघटनांनी कब्जा केला. तीच परिस्थिती पुन्हा 2025 मध्ये होऊ लागली आहे. काही ठिकाणी मस्जिदवर आक्रमण होताना आपण पाहिले. त्या आक्रमणानंतर आता बौद्ध स्थळांवर देखील आक्रमण होताना दिसतंय. असाच प्रकार बिहारमधील गयामध्ये घडलाय. भगवान गौतम बुद्ध यांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली होती त्या बुद्ध महाबोधी विहारावरच मनुवादी विचारधाराच्या लोकांनी कब्जा केला असल्याने देशातील व विदेशातील बौद्ध भंत्यांनी या विरोधात आवाज उठवलाय. ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती झाली त्या पवित्र स्थळावर त्या बुद्ध विहाराच्या समितीवर ब्राह्मणी सभासद नियुक्त केल्याने याला विरोध होऊ लागलाय. तसेच मुस्लिम बांधवांच्या पवित्र मस्जिदच्या ठिकाणी देखील मुस्लिम व्यक्तींनाच त्या ठिकाणी नियुक्त केलं जातं. त्याचबरोबर हिंदू धर्मातील जे मंदिर असतात त्या मंदिरात देखील हिंदूच धर्मीय लोकांना नियुक्त केलं जातं. मग बौद्धांच्या पवित्र स्थळावर मनुवादी विचारधाराच्या लोकांची नियुक्ती का, असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित झालाय. 1949च्या कायद्यानुसार ब्राह्मणांना त्यांच्या जन्माच्या आधारानुसार Bodhgaya temple management committee मध्ये सदस्य बनवले जाते. या कायद्याच्या विरोधात आता बौद्ध भिक्खूंनी आवाज उठवलाय व तसेच या समितीवर गंभीर आरोप देखील केले आहे. Bodhgaya temple management committee मधील जे ब्राह्मण सदस्य आहेत ते महाबोधी विहार म्हणजेच बुद्धगयाला हिंदू मंदिर म्हणून सांगतात, तर कधी ते शिव मंदिर सांगतात.
पंडित जी, सॉरी, ये जगह कौन सी है?
ये पांच पांडवों की जगह है।
हाँ जी,
ये पांडवों की जगह है।
पांडवों की?
पांडवों की।
पांडवों से मतलब कैसे जुड़ी हुई है बुद्ध से?
ये यहाँ पिंडदान करने आए थे जो महाभारत में जो मारे गए
पांडव हाँ जी,
हाँ जी,
थे ना,
हाँ जी, हाँ जी, हाँ जी।
पिंडदान करने आए थे।
जी हाँ, उन्हीं के लिए पिंडदान करने आए थे।
तर कधी विष्णूचे मंदिर असे देखील सांगतात. असा प्रकार, असा प्रचार करून मनुवादी विचारधारेचे लोक बुद्धांच्या मंदिरावर कब्जा करण्याचा षडयंत्र रचत आहे, असा देखील बौद्ध भिक्खूंनी आरोप केलाय.
जो बुद्ध गया को या बौद्ध धर्म को नहीं जानते हैं, नहीं मानते हैं, वे अज्ञानी, वो दोषी नहीं है, अज्ञानी। उनको ऐसी शिक्षा मिली नहीं, न परिवार से मिली, न स्कूल से मिली, न बाजार से उसको मिला, न ऑफिस से मिला और न सरकार से कुछ मिला। इसीलिए वो या तो विरोध में है या तो साइलेंस है। तो हम किसी को दोष नहीं देंगे। जब अनपढ़ आदमी कुछ पढ़ नहीं सकता है तो हम उसको।
त्यासाठी हे लवकरात लवकर थांबावे यासाठीच बौद्ध भिक्खूंनी बुद्धगया या ठिकाणी जन आंदोलन पुकारलं आहे, ते सुरू देखील केलं आहे. मात्र तरी देखील सरकारने या संदर्भात कोणतीही दखल घेतली नसल्याने तेथील भंते उपोषणात बसले आहेत आणि आमरण उपोषण करत आहेत व त्यांची आता परिस्थिती देखील बिकट झालेली असल्याचे आता समोर येत आहे. तर सरकार जाणून बुजून या घटनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. या सर्व घटनेतून भगवान गौतम बुद्धांचा इतिहास दडपून टाकण्याचा प्रयत्न भारत सरकार करत असल्याचा आरोप आता बौद्ध भिक्खूंनी केलाय. तसेच या प्रकरणामध्ये दिसून देखील येत आहे. मनुवादी विचारधारेचे लोक त्या समितीवर स्थापित करून या भारतातून बुद्ध धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न आता या मनुवादी विचारधाराच्या संघटनेने सुरू केला आहे. ब्राह्मण मुक्त बुद्धगया करावे यासाठी बुद्धगया मंदिराच्या बाहेर अनेक दिवसापासून बौद्ध भंते आमरण उपोषणावर बसले आहेत. तसेच देशभरातून बौद्ध अनुयायांकडून आवाज उठवला जातोय. बुद्धगया अर्थात महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करून टेम्पल मॅनेजमेंटमध्ये ब्राह्मणांना सदस्य म्हणून नियुक्त केले आहे. ते बुद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 ते रद्द करावे आणि पुन्हा एकदा बौद्ध भंतेंच्या स्वाधीन हे बुद्धगया टेम्पल करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
हे आंदोलन होत असले तरी बौद्ध भंतेंनी या विरोधात आवाज उठवलाय. मात्र सरकार या घटनेकडे गांभीर्याने पाहताना दिसत नाही. या सर्व बौद्ध धर्मातील जे बोधी विहार आहे, महाबोधी विहार आहे, ते त्याच्यावर कब्जा करून ब्राह्मणी विचारधारा लादून बौद्ध धर्म या देशातून नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं या सर्व घटनेमधून दिसून येत आहे. त्यासाठी देशभरातून बौद्ध भंतेंनी या विरोधात आवाज उठवलाय. त्यासाठी Maharashtra तून देखील, या देशातून देखील सर्व समाज बांधवांनी, बौद्ध बांधवांनी एकत्र येत या 1949 या ऍक्टच्या विरोधात आवाज उठवून ते रद्द करण्याची मागणी आता सर्वांनी करायची आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय.